नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर भरल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती कशी चेंज होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम नारी शक्ती दूत ॲपवर तुम्ही फॉर्म भरला आणि तुमचं OTP verification झाल्यानंतर तुमच्या अर्जाची जी स्थिती असणार आहे ती असणार आहे इन पेंडिंग टू सबमिटेड. या अंतर्गत तुमचा अर्ज तुम्ही केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही एक वेळेस एडिटचा ऑप्शन वापरून तुमच्या अर्जामध्ये काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करू शकता. त्यानंतर काही दिवसानंतर तुमच्या अर्जाची जी स्थिती आहे ती बदलून इन रिव्ह्यू जाणार आहे. इन रिव्ह्यू गेल्यानंतर तुम्ही अर्जामध्ये कुठलाही बदल करू शकत नाहीत. तुमचा अर्ज छाननीमध्ये आहे आणि लवकरच तुमचा अर्ज छाननी होऊन त्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे ती एकतर अप्रूव्ड होणार आहे किंवा डिसअप्रूव्ड होणार आहे किंवा रिजेक्ट होणार आहे. या तिन्हीपैकी तुमच्या अर्जाची स्थिती बदलणार आहे. जर तुमचा अर्ज इन रिव्ह्यू असेल तर 2 ते 3 दिवसांमध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ड तरी होईल, त्यानंतर डिसअप्रूव्ड तरी होईल किंवा रिजेक्ट होईल. जर तुमचा अर्ज अप्रूव्ड झाला तर तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नाही. तुमचा अर्ज यशस्वीरित्या अप्रूव्ह झालेला आहे आणि यानंतर तुम्हाला DBT मार्फत तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. परंतु जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ड किंवा रिजेक्ट झाला तर तुम्हाला त्यामध्ये डिसअप्रूव्ह झाल्यानंतर एक वेळेस एडिटचा ऑप्शन मिळेल, त्यामध्ये तुम्ही दुरुस्त करू शकता. परंतु जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर त्यामध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही. अशा प्रकारे तुमच्या अर्जाची स्थिती बदलत असते. अर्ज केल्या केल्या तुमचा अर्ज पेंडिंग टू बी सबमिटेड दाखवेल, काही दिवसानं इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि इन रिव्ह्यूनंतर अप्रूव्ड, डिसअप्रूव्ड किंवा रिजेक्ट या स्थितीमध्ये जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता आणि तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.